नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज पाटील आणि स्वागत आहे तुमचं मनोज पाटील यूट्यूब व फेसबुक या चॅनलमध्ये. तर माझे जे मित्र आहेत आदरणीय दिनेश पाटील सर, कृषी सहाय्यक, कृषी विभाग चोपडा, यांनी हरभरा लागवडीसाठी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे शेतकरी बांधवांसाठी. तर चला तर मग त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आपण ऐकणार आहोत. चला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दिनेश पाटील, कृषी सहाय्यक, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला जी काही रब्बीची पेरणी आपण या निमित्ताने पुढे करणार आहोत, तर या रब्बीची पेरणी करत असताना सगळ्यात मोठ्या समस्येला यावर्षी आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे आणि त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण परिसरामध्ये रब्बीची पेरणी करत असताना हरभरा या पिकाची मुख्य प्रामुख्याने पेरणी होणार आहे. आणि ह्यावर्षी जर आपण पावसाळ्यातला खरीप हंगामामध्ये पाऊस बघितला तर तो बऱ्याच परिसरामध्ये पाऊस जास्त प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे ह्यावर्षी जी काही आपण हरभऱ्याची पेरणी करणार आहोत, या पेरणी करत असताना हरभरा पिकात पुढे जाऊन आपल्याला <clears throat> collar rot, charcoal rot, Fusarium आणि रायझोक्टोनिया रॉट या जेवढ्या काही सॉइल बॉर्न फंगस आहेत याचा फार मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव आपल्या हरभरा पिकात दिसणार आहे. बऱ्याचदा आपण शेतकरी बांधव बघतो की ज्यावेळेस हरभऱ्याची पेरणी होते तर जर्मिनेशन होतं, सुरुवातीला 15-20 दिवस हरभरा चांगला दिसतो, हिरवा दिसतो, पण ज्यावेळेस जसे जसे त्याला फुटवे येतात, काही फुलं दिसायला लागतात, त्यावेळेस हरभरा आपला पिवळसर पडायला लागतो आणि मग भरपूर साऱ्या फवारण्या करून देखील तो हरभरा पिवळा पडलेलाच आपल्याला त्या ठिकाणी दिसतो, त्यात सुधारणा होत नाही आणि मग नुकसान होऊन जातं आणि मग त्याच्यावरच्या उपाययोजना आपण सुरू करतो. कारण शेतकरी बांधवांचा अनुभव असा आहे की बऱ्याचदा आपण भरपूर फवारण्या करून देखील एकदा पिवळं पडलेलं जे झाड आहे हरभऱ्याचं ते हिरवं होत नाही किंवा त्यात सुधारणा होत नाही आणि वाढ जी आहे ती बुरशीची होतच असते. तर हे आपण समजून घेणार आहोत. तर याच्यासाठी या रोगाला जर आपल्याला नियंत्रणात आणायचं आहे आणि होणारं संभाव्य नुकसान जर आपल्याला थांबवायचं आहे मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे की आपल्याला बीज प्रक्रिया या गोष्टीकडे फार मोठ्या प्रमाणावरती लक्ष द्यावं लागणार आहे. आणि याचं सांगण्याचं कारण असं, कारण मी जेवढे रोग तुम्हाला सांगितले हरभऱ्यातले, हे सगळे रोग सॉइल बॉर्न आहेत. सॉइल बॉर्न म्हणजे जमिनीत जन्म घेणारे आणि जमिनीतूनच त्या बियाण्याला लागून त्या रोपामध्ये येणारे रोग असल्यामुळं आपलं बियाणं देखील आपण जमिनीत टाकतो आणि बुरशी जर जमिनीत असेल तर मग ते बियाणं आपण बीज प्रक्रिया करून त्या ठिकाणी टाकणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून आपण समजून घेतलं की बीज प्रक्रिया का महत्वाची. त्यानंतर दुसरा प्रश्न महत्वाचा शेतकरी बांधवांसमोर या ठिकाणी येतो की मग मी कोणती बीज प्रक्रिया आमच्या हरभऱ्या बियाण्याला केली पाहिजे. तर त्यात आपण दोन पर्याय आपल्याला उपलब्ध असतात. पहिला पर्याय म्हणजे जैविक बीज प्रक्रिया आणि दुसरी रासायनिक बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया. तर त्यातला पहिला पर्याय जी जैविक बीज प्रक्रिया आहे त्यात आपण ट्रायकोडर्मा प्रति किलो बियाण्यास 10 ते 15 ग्राम आणि त्यासोबत जीवाणू कन्सोर्शिया म्हणजे जे बॅक्टेरियाचा जो कन्सोर्शिया जीवाणू संघ आहे तो 1 लिटर पाण्याला 10 ml याचा वापर आपण त्या ठिकाणी केला. सोबत रायझोबियम जे जीवाणू कन्सोर्शियामध्ये देखील येईल किंवा रायझोबियम 1 लिटर पाण्याला 10 ml 1 kilo बियाण्याला याचा देखील वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो.
त्यानंतर केमिकल बीज प्रक्रिया आपल्याला करायची असेल तर 1 किलो हरभऱ्याच्या बियाण्यास 3 ते 5 ग्रॅम कार्बनडेन्झिम किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे संयुक्त बुरशीनाशक 1 किलो बियाण्यास 5 ग्रॅम याची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. ही बीज प्रक्रिया केल्यानंतर पेरणीच्या 1 ते 2 तास आधी आपण रायझोबियम किंवा जीवाणू संवर्धक किंवा बॅक्टेरिया कन्सोर्शिया जो आहे त्याची देखील बीज प्रक्रिया 1 किलो बियाण्यास 10 ml किंवा 10 ग्रॅम ज्या स्वरूपात उपलब्ध असेल याची बीज प्रक्रिया मित्रांनो या ठिकाणी आपण करू शकतो. कारण बीज प्रक्रिया हा अत्यंत महत्त्वाचा विषय या वर्षीच्या सीझनसाठी असणार आहे. त्यामुळे या बीज प्रक्रिया जर आपण करून घेतल्या तर होणारं जे संभाव्य नुकसान आहे आपलं ते मित्रांनो या ठिकाणी थांबणार आहे. सोबतच आपण रायझोबियम आणि जीवाणू कन्सोर्शिया जो लावणार आहे त्याच्यामुळे पिकांच्या मुळांवरती नत्र स्थिर करणाऱ्या गाठी असतील, फॉस्फेट अवेलेबल करणारे बॅक्टेरिया असतील PSB, याच्या वापरामुळे पिकाला सुरुवातीपासूनच न्यूट्रिशनचा प्रॉपर पुरवठा होऊन आपलं पीक अतिशय हेल्दी त्या ठिकाणी असणार आहे आणि जे काही हानिकारक बुरशी आहेत त्याच्यावर देखील आपल्याला या ठिकाणी नियंत्रण मिळवता येणार आहे. तर माझी शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या मार्फत अत्यंत कळकळीची नम्र विनंती आहे की ह्या वर्षी प्रत्येक दाणा हरभऱ्याचा जमिनीत टाकताना किंवा कुठलंही रब्बीचं पीक पेरताना बिना बीज प्रक्रिया आपण पेरणार नाही याची काळजी आपण घ्यायची आणि निश्चय करूनच आपल्याला बियाणं पेरणीसाठी जायचंय. मी परत एकदा आपल्याला अत्यंत नम्रपणे आवाहन करतो की बिना बीज प्रक्रिया यावर्षी आपल्याला औषध बियाणं शेतात पेरायचं नाहीये. धन्यवाद शेतकरी मित्र.